नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मंगेश. तर बघूया आजची विशेष बातमी. बच्चू कडू यांचे AMRAVATI जिल्ह्यातील मोझरी येथे सुरू असलेल्या आज अन्नत्याग आंदोलनाचा 6वा दिवस असून अद्यापपर्यंत मागण्या पूर्ण झाल्या नाही. दिवसेंदिवस हे आंदोलन उग्र स्वरूपात होत आहे. पण आज पालकमंत्री बावनकुळे या आंदोलनाला भेट देणार अशी माहिती बच्चू कडू यांनी दिली आहे. तसेच बच्चू कडू यांनी MB news सोबत बातचीत केली आहे. तसेच शेतकरी, महिला व पुरुषसुद्धा आक्रमक होऊन बघा बच्चू कडू यावेळी MB news बोलताना काय म्हणाले.
शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि त्याच्यासोबत 17 मागण्यांसाठी रविवारपासून बच्चूभाऊ कडू यांचं गुरुकुंज मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन सुरू झालं आणि या आंदोलनाचा आजचा 6वा दिवस आहे. काही संतप्त कार्यकर्त्यांनी विविध ठिकाणी टॉवरवर चढून काही जलाशयात जलसमाधी आंदोलन सुद्धा केले आहे. तरीही काही सरकारकडून तोडगा निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि इथे सुद्धा काही उपोषणस्थळी काही नेत्यांनी भेटी दिली आहे. मनोज जरांगे असेल, रोहितदादा पवार, अमरदादा काळे या सर्वांनी इथे भेटी दिली आहे. आपल्यासोबत स्वतः बोलण्यासाठी बच्चूभाऊ कडू आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, आजचा उपोषणाचा 6वा दिवस आहे, सरकारकडून काही तोडगा निघाला का?
आज पालकमंत्री येणार आहे 5 वाजता, तेव्हा पाहू काय होतं. पालकमंत्री आले, चर्चा झाल्यानंतर काय निर्णय होते ते पाहू.
काल काही मंत्र्यांची ऑनलाईन कॉन्फरन्सद्वारे काही चर्चा झाली?
5 मंत्र्यांची 10 मागणीसाठी चर्चा झाल्या, ते सकारात्मक होते.
आज पालकमंत्री इथे भेट देणार आहे?
हा हो.
काही ऑनलाईन कॉन्फरन्सद्वारे पालकमंत्र्याशी काही बातचीत झाली आहे का?
हो, ते आज ते बोलून सगळी चर्चा झाली.
कार्यकर्ते अजूनही भाऊ काही संतप्त कार्यकर्ते चक्काजाम आंदोलनाचं काही ठरवलं आणि तुम्ही सुद्धा म्हटलंय 14 तारखेनंतर काही निर्णय झाला नाही आधी तर काही भगतसिंगाप्रमाणे वेगळ्या पद्धतीने आंदोलन करणार, काय समोरचा असेल?
ते आता निश्चित सांगता येणार नाही, उद्या आम्ही निर्णय घेऊ संध्याकाळी.
नक्कीच. तर आज पालकमंत्री उपोषणस्थळी भेट देणार आहे, जोपर्यंत काही तोडगा निघणार नाही तोपर्यंत सध्या काही सांगू शकत नाही असं बच्चू कडू यांचं मत आहे. उपोषणामध्ये काही महिला शेतकरी सुद्धा उपोषणाला बसल्या, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, एक महिला म्हणून तुम्ही आज 6 दिवस उपोषणाला बसले आहे?
मी कोरोना चोरे, तहसील देवळी, जिल्हा वर्धा इथून आलेली आहे भाऊच्या शेतकरीच्या नेत्यासाठी आणि मी उपोषणाला 2 दिवस बसलेली आहे. आणि मला शेतकऱ्याचं मी एक शेतकरी आहे आणि त्याच्यामुळे मी इथे आलेली आहे आणि शेतकऱ्यासाठी उपोषणाला बसलेले आहे भाऊ, त्यांच्या जीवावर एवढं बितले आहे तरी सरकार त्यांचवाली हे घेत नाही आहे. त्याच्यामुळे सरकारला समजायला पाहिजे का आपण त्यांचीवाली का काळजी घेतली पाहिजे. तो नेता हरवला तर आम्हाला कोणती कर्जमाफीची फायदा आहे आमचावाला? काय आम्हाला हे आहे फायदा आहे त्याचावाला? तो तो हा करत नाही, त्यांची काळजी घेत नाही. त्यांच्या जीवाला जर उद्या काही झालं तर आम्ही काय करणार आहे? आमच्यासाठी शेतकरी नेता एक बच्चू कडू आहे, एक रविकांत तुपकर आहे.
कोणत्या कोणत्या मागण्या तुमच्या सरकारकडे असेल? तुम्ही 2 दिवसापासून एक महिला म्हणून उपोषणाला बसलेत.
आमच्या मागण्या शेतकऱ्याचं कर्ज माफ व्हावं आणि शेतकऱ्याला योग्य मालाला भाव मिळाव, दिव्यांगांसाठी त्यांचा काय पगार त्यांना भेटावं, शेतकऱ्यांना मजुरी, शेतमजुराला मजुरी मिळाव, बस एवढंच आमचं आहे.
आणखी काही महिला शेतकरी आहे, आपण बोलणार आहोत. काय सांगाल, तुम्ही उपोषणाला बसले आहे, एक महिला शेतकरी म्हणून तुमचं काय मत आहे?
आमचं मत जसं जिजाई माणिक आमची गुरुदेव नगरमधून राहते. आमचं असं मत आहे की आमच्या प्रत्येक गोष्टीला गव्हर्नमेंट नाकार देते आणि खोटे बोलून मतं घेते. घरी खोट्या खोट्या सभा करते, तर हे देते, घोषणा देते. त्या घोषणेच्या नुसार ते काहीच बोलत नाही, बोलले तरी निघून जाते. जर असे प्रत्येक नेते आमच्या गरिबाच्या मतावर जर खुर्च्यावर बसत असेल आणि आमच्यावर जर अन्याय होत असेल आणि आम्हालाच दाबून ठेवत असेल तर असा एकच नेता आमचा बच्चू कडू आहे. तो दिव्यांगिनीचं काम करन, निराधारासाठी लढते, गरिबासाठी लढते, दुखासुखाले सहभागी होते, शेतकऱ्याला सहभागी होते. जर हे केलं नाही आणि आमच्या जर नेत्याला कमी जास्त झालं तर अख्ख्या भारतात आम्ही धिंगाणा केल्याशिवाय सोडणार नाही.
अमरावतीमधील आपल्या काही बांधवांनी शिदोऱ्या आणलेल्या आहेत. ज्यांनी कोणी शिदोरी आणली नसेल त्यांना विनंती की आपण स्टेजच्या मंडपाच्या उजव्या बाजूला त्या शिदोऱ्या आपल्याला
ठीक आहे.
नक्कीच, तर काही महिला शेतकरी सुद्धा उपोषणामध्ये सहभागी झाले आहेत.
देण्यात येतील. या ठिकाणी शेतकरी संघटनेचे नेते विजय जावंधिया यांनी देखील बच्चूभाऊंच्या बेमुदत अन्नत्याग उपोषणास पाठिंबा दिलेला आहे.
जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा या उपोषणाला बसणार असं सुद्धा इशारा इथल्या महिला शेतकऱ्यांनी दिलेला आहे. तर बच्चूभाऊ कडू यांचा अन्नत्याग आंदोलनाचा 6वा दिवस आहे. भाऊंची तब्येत खालावत चाललेली आहे आणि उपोषणाला बसलेले काही शेतकरी आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आज उपोषणाचा 6वा दिवस आहे, आपणही यामध्ये सहभागी झालात आणि काही तोडगा निघाला आहे का काही मागण्यावर?
मॅडम, आजचा 6वा दिवस आहे बच्चूभाऊचा उपोषणाचा. अजूनही कुठलाच हे निगरगट्ट सरकार आहे, भारतीय जनता पार्टीचं सरकार म्हणजे एकदम शेतकरी विरोधी सरकार आहे. आज जर आणि 6व्या दिवशी जर आज कुठलाच निर्णय जर सरकारनं घेतला नाही तर आम्ही स्वतःहून उद्या इथं आत्मदहन करून टाकू. सगळे शेतकरी जे इथं उपोषणाला बसले ते उद्या स्वतःहून आत्मदहन करू. एक तर एखाद्या ट्रक खाली जाऊ, नाही तर एखाद्या विहिरीत उडी टाकू, नाही तर एखाद्या धरणात उड्या टाकून देऊ, जर सरकारनं आज संध्याकाळपर्यंत निर्णय घेतला नाही तर.
काही कार्यकर्त्यांनी काल परवा जलाशयात जलसमाधी आंदोलन केले, काही महामार्ग सुद्धा काही टायर जाळले, इथे सुद्धा राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन केलं, याबद्दल काय सांगा?
नाही, राष्ट्रीय महामार्ग आम्ही काल बंद केल्याबरोबर आज सकाळी 4 वाजता पोलीस प्रशासनानं प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी जाऊन सकाळी 4 वाजता उचलले कार्यकर्ते, प्रहारचे कार्यकर्ते जवळपास 10-15 कार्यकर्ते उचलले. आता सन्मान्य बच्चूभाऊ कडू SP सोबत बोलल्याबरोबर त्यांनी आता लगेच सोडून दिलं. पण जर आज प्रशासनाने निर्णय घेतला नाही तर उग्र आंदोलन करू आम्ही, उग्र बिलकुल. मेजर मुख्य मार्ग तर बंद करूच, पण आम्ही स्वतःहून आत्मदहन करून टाकू. सांगू पण नाही आम्ही कोणाला की आम्ही कुठं जाणार आहे, काय जाणार आहे. शेतकरी, कारण आमचा नेता वाचला तर आम्ही वाचू, आमचा नेता वाचला तर लाख मुलाचा नेता आहे आमचा. जर हा या नेत्या जर लक्ष देत नाही सरकार तर सामान्य माणसाकडे काय लक्ष देईल? 6व्या दिवशी बच्चूभाऊची तब्येत एकदम खालावली. काल सिव्हिल चमू आली, सिव्हिल सर्जनची चमू आली, दवाखान्याची चमू आली. दवाखान्यात कबूल केलं की बुवा बच्चूभाऊला आता सक्त सलाईनची गरज आहे आणि बच्चूभाऊनं नाकारली सलाईन. मी ना सलाईन घेणार नाही म्हणजे घेणार नाही. माझा कार्यकर्ता, माझा शेतकरी याचा निर्णय घ्या पहिले आणि मग मला सलाईन लावा.
भाऊंची तब्येतही वजनही घटत चाललं आहे, प्रकृती खालावत चालली आहे. अजूनही पण सरकार काही तोडगा निर्णय काढत नाही आहे. काल ऑनलाईनद्वारे काही पर्यावरण मंत्री असेल पंकजाताई मुंडे, पालकमंत्री असेल बावनकुळे साहेब यांच्याशी काही कॉन्फरन्स झाला तर त्याच्यातून काही
काहीच मार्ग निघाला नाही. काही काही मुद्दे तर त्यांच्या स्तरावरचेच आहेत, त्यात मुख्यमंत्र्याच्या सही पण पाहिजे नाही. MRGSचे मंत्री आहे, MRGSच्या मंत्र्याला, MRGS जे कर्मचारी रोजगारवाले आहे त्यांना 200 रुपयाहून 400 रुपये करा, त्याचा रोजगार वाढवा, ही मागणी आहे, साधी मागणी, सिंपल मागणी आहे. तरी निगरगट्ट सरकार आहे, मार भाषणं देते. जय श्रीरामचा नारा दिला त्यांना माहीत आहे. काही कुठलाही असो, कुठलाही माणूस असो, सामान्य माणूस, हिंदू समाजाचा माणूस श्रीरामाचा नारा दिला की आपल्याला मतं भेटते, त्याला शेतकऱ्याशी काही घेणं देणं नाही आहे मॅडम. आणि जर आज जर निर्णय घेतला नाही तर आम्ही सांगितलं तुम्हाला दोन दोनदा की आम्ही आत्मदहन करू. आत्मदहनाचा इशारा देतो आम्ही आजपासून सरकार.
नक्कीच. तर उपोषणाला बसलेले काही शेतकरी आहे, आज जर काही तोडगा निघाला नाही, भाऊंची तब्येत खालावत चालली आहे, काही उपोषणाला शेतकरी, काही दिव्यांग बांधव बसले त्यांची सुद्धा प्रकृती खालावत चालली आहे. जर आज काही निर्णय झाला नाही तर उद्यापासून स्वतःला आत्मदहनाचा आम्ही प्रयत्न करणार असं सुद्धा इशारा इथे शेतकऱ्यांनी दिलेला आहे. बच्चूभाऊ कडू यांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे आणि या उपोषणाला जे बसलेले काही शेतकरी आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधलेला आहे. त्याचबरोबर काही दिव्यांग बांधव सुद्धा आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणारच असं त्यांचं मत आहे. ते स्वतः आपल्यासोबत आहे काही दिव्यांग बांधव, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आपल्या कुठकुठल्या मागण्या आहे आणि काय सरकारकडे मागणी असेल, कोणत्या मागण्या पूर्ण कराव्या?
आमच्या बच्चूभाऊंनी ठरवलेल्या शेतकरी, कामगार, मजूर आणि दिव्यांग अशा एकूण 17 ते 18 प्रकारच्या मागण्या आहेत. मागच्या रायगडच्या आंदोलनामध्ये भाऊंनी तिथे आंदोलन केलं होतं आणि सरकारने तिथे आश्वासित केलं होतं की आम्ही ह्या मागण्या पूर्ण करू, परंतु कुठलाही अधिकृत GR सरकारने काढलेला नाही. गेंड्याची कातडी असलेलं हे सरकार म्हणावं लागेल, जिथे पारदर्शकपणाचे ठसा लावून आलेले जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणारे आहेत, हे लोकांना फसवून आलेले आहेत. लोकांना आणि जनतेची त्यांनी दिशाभूल केलेली आहे. त्यांनी आणखी दोघांना एकत्र घेऊन मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यातील एकही माणूस हा भारतातील एकमेव असा माणूस आहे की जो दिव्यांगांची सेवा करतोय, शेतकऱ्यांची सेवा करतोय, दीनदुबळ्या गरिबांची आणि मजुरांची संरक्षणासाठी त्यांना न्याय आणि त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी हक्काच्या पलीकडे हा माणूस काही देखील मागत नाही आहे. आज स्वतःच्या शरीराची झीज करून आज भाऊंची काय अवस्था आहे आपण पाहू शकता. इतकी अवस्था खराब असताना देखील डॉक्टर सलाईनचा सल्ला देत असताना देखील डॉक्टरांना सुद्धा कीव येते, परंतु या गेंड्याची कातडी असलेल्या सरकारला कीव येत नाही. आणि पारदर्शकता म्हणणाऱ्या आणि मी पुन्हा येईन म्हणणाऱ्या अशा सरकारने तत्काळ भाऊंच्या असणाऱ्या ह्या सगळ्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा दिव्यांग आणि शेतकऱ्यांचा जो आक्रोश महाराष्ट्राला जर पाहायला मिळाला तर महाराष्ट्रातल्या जनतेची, रस्त्यांची आणि व्यवस्थेची, सगळ्यात महत्त्वाचं जे आहे प्रशासनाची, हे नुकसान होणार आहे. हे सरकार का लक्षात घेत नाही आहे, आमच्या लक्षात येत नाही. आमच्या दिव्यांगांच्या, तुम्ही लाडक्या बहिणींना गरज नसताना तुमचं सरकार निवडून आणण्यासाठी तुम्ही लाडक्या बहिणींना पैसे देता, जिथे त्याच्यामध्ये परत तुम्ही सांगता की कोणी त्याच्यामध्ये सरकारी कामगार निघाल्या काही महिला, म्हणजे असंही तुम्ही तुमचा पारदर्शकतापणा हाच होता का? तुमचा पारदर्शकतापणा जिथे लाडक्या बहिणींना फक्त कोणी का असाना पैसे वाटायचे आणि सरकार निवडून आणायचं, मग स्वतःचे पैसे न वाटता सरकारच्या तिजोरीतले पैसे वाटून सगळी तिजोरीची खडखडाट करून तुम्ही सरकार निवडून आणलं, ते ह्याचसाठी आणलं का? हाच तुमचा हट्ट होता का सरकार आणण्यासाठी? अशा चुकीच्या पद्धतीने आणलेलं हे सरकार आदरणीय भाऊंच्या माध्यमातून भाऊ सत्य आणि ह्या गोरगरिबांच्या मागण्यांसाठीच लढत आहेत. अगदी एवढं अन्नत्याग उपोषण केलं आहे. आपल्याला सकाळी जर जेवण संध्याकाळपर्यंत मिळालं नाही तर आपली काय अवस्था होते हे आपण बघत असतो. आणि भाऊंची आज काय अवस्था असेल, फक्त पाण्यावरती आज आंदोलनाचा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी भाऊ, सहावा दिवस, सॉरी, सहाव्या दिवशी भाऊंची काय अवस्था झालेली आहे. भाऊंनी आता 2-2 तास रेस्ट घ्यायला चालू केलं, भाऊंना बोलता देखील येत नाहीये, आवाज बसलेला आहे. आणि एवढे सगळे भाऊंच्या बरोबर बसलेले दिव्यांग जे आपले आंदोलन करतायत याच्याबरोबर किती जीवांचे हाल चालू आहेत. आम्ही 700 किलोमीटर पुण्याहून आलो आहे, आमच्या सातारचे अध्यक्ष सातारवरून आलेले आहेत. इतक्या लांबून लांबून महाराष्ट्रातून सगळी दिव्यांग जनता, शेतकरी जनता भाऊंच्या पाठीमागे उभे राहत आहे. आम्ही एकच सांगतो या सरकारला, तुम्ही वेळेत जागे व्हा, भाऊंच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा येणाऱ्या आंदोलनाला तीव्र स्वरूपाचं जे आंदोलन महाराष्ट्रभर छेडलं जाईल याला सर्वस्वी हे सरकार जबाबदार असेल. मी एवढंच सांगतो. जय प्रहार, जय बच्चू भाऊ. एकच कडू बच्चू कडू.
आणखी काही दिव्यांग बांधव आहे आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, कोणत्या मागण्या आहे आणि काही तोडगा निघाला का आतापर्यंत? आज 6वा दिवस आहे उपोषणात.
या राज्यामध्ये 8 जूनपासून आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे. परंतु बच्चूभाऊच्या तब्येतीला बच्चूभाऊने डेडलाईन दिली की 14 तारीख, 14 तारखेनंतर जे उग्ररूप या राज्यामध्ये उद्भवलं जाईल त्याचा सर्वस्व जबाबदार या राज्यातले तीन तिघाड या महाराष्ट्र बिघाड करण्याचं काम या ठिकाणी प्रहार संघटना, प्रहार जनशक्ती पक्ष बच्चूभाऊची संघटना करेल. परंतु या राज्यामध्ये आम्ही काय मागण्या मागतोय, बच्चूभाऊच्या काय मागण्या आहेत त्या, या बच्चूभाऊच्या मागण्या आहेत त्या सर्वसामान्य जनतेच्या, सर्वसामान्य दीनदुबळ्या अपंगांच्या या मागण्या मान्य करता येत नसेल तर तुमच्या घरा खिशातलं पैसे देत नाही, आमच्या खिशातलं पैसे वसूल केलेलं आम्हाला पैसे द्यायला तुम्हाला लाज वाटत असेल तर या राज्यामध्ये ही दयनीय अवस्था निर्माण होईल. कारण तुमच्या बापाच्या खिशातलं देत नाही, तुमच्या शेतातलं आम्ही पैसे मागत नाही, तुमच्या घरातलं तुमच्या पेन्शन वाढवायला आम्ही पैसे आमचं पैसे तुमचं आमच्या पैशातून तुम्ही पेन्शन वाढवून घेता, परंतु या राज्यामध्ये तुमची पेन्शन आणि सगळं ही होईल. परंतु येणाऱ्या उद्यापासून जे उदररूप व्हायला मिळेल या राज्यामधला कुठल्याही जिल्हा परिषद निवडणूक असतील किंवा पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल याला कोणीही मतदान करणार नाही या राज्यातला असे ठराव यायला लागलेले आहेत. परंतु या राज्यामध्ये दिव्यांगाला 6,000 करायला तुम्हाला काय लाज वाटत असेल तर या खुर्चीवर बसायची तुमची लायकी नाही हे आम्हाला सांगावं लागतंय. कारण आम्ही काय मागतोय, तुम्हाला फॉर्च्युनर गाडी, एखाद्या अधिकाऱ्याची गाडी, एखाद्या मंत्र्याची गाडी घ्यायची झाली तर एका मिनिटात तुमचं मंजूर होतंय. एखादा तुमचा पेन्शन वाढीचा, तुमचा पगारीचा वाढीचा, आमदार खासदारचा पगार वाढीचा निर्णय एका सेकंदात होतोय. या राज्यामध्ये या अशी अवस्था असेल, हुकुमशाहीकडे चाललेलं राज्य आम्हाला वाटत आहे. म्हणून या राज्यामध्ये इथून पुढला काळ वेगळा असेल. या राज्यामध्ये सर्व दिव्यांग, सर्व शेतकरी संघटना, सर्व अपंग या ठिकाणी या राज्याचा निषेध करून या ठिकाणी आम्ही जोपर्यंत या आंदोलनाला यश मिळत नाही, जोपर्यंत रक्ताचा थेंब आमच्या रक्तात शरीरात आहे तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबणार नाही, ही लक्षात राहू द्या. परंतु या राज्यामध्ये आपणाला काही करायचं नाही. या राज्यामध्ये रस्ता रोको सर्व यंत्रणा बंद पाडेल आणि या ठिकाणी या राज्यातल्या सर्व पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद प्रशासकीय सुद्धा खुर्च्या जाळण्याचं काम या राज्यामध्ये प्रहार संघटना करेल. या ठिकाणी प्रहार संघटना, प्रहार दिव्यांग संघटनेला आज या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातला दिव्यांग.